राजकीय प्रश्न आहे. अ, पुरुषोत्तम धोंडगे आणि मुक्तेश्वर धोंडगे या दोन भावामध्ये वाद होता हे जगजाहीर आहे. तुम्ही जरी वाद नसला म्हणत असला तरी सर्व लोकांना माहीत आहे, परंतु आज कुठेतरी तुमचा वाद मिटलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणूक असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेची असेल किंवा विधानसभेची असेल, या निवडणुकीमध्ये तुम्ही दोघं भाऊ एकत्र मिळून काम करणार आहेत का? आणि आता जर बघितलं तर पुरुषोत्तम भाऊ हे शिवसेनेमध्ये आहेत, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये आहात. भविष्यामध्ये तुम्ही दोघं मिळून एका पक्षामध्ये काम करणार आहात का?
काय त्याला अडचण कुठली राहणार नाही. आणि सर- आता सुरुवातीला जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषदला शंभर टक्के मी त्यांच्यासोबत राहूनच काम करणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. पक्ष जरी बदलला नसला तरी त्यांच्यासोबत मी काम करणार, कारण पक्षापेक्षाही मला माझं घर टिकवणं महत्वाचं आहे. म्हणून त्याच्यामध्ये काही असं वेगळा प्रश्न विचारायची गरज नाही. सोबत आहे मी. गुराईकडे असेल, बाकी कुठलेही असेल, त्या गोष्टी सगळ्या टप्प्याटप्प्याने होणार आहेत. म्हणजे त्याच्यात काही असं काही अं, वेगळं काही सांगावं असं मला असं वाटत नाही. पण शंभर टक्के जिथं गरज आहे तिथं नक्कीच मी मोठा भाऊ म्हणून सोबत राहणार आहे त्यांच्या.
ज्याप्रमाणे मुंबईमध्ये राज ठाकरे आले, उद्धव ठाकरे आले, हा खूप महाराष्ट्रासाठी खूप मोठा विषय होता. आपला विषय जरी एवढा मोठा नसेल तर लोहा कंधार मतदारसंघाच्या विकासासाठी आपण दोन भाऊ एकत्र येऊन अ, विकासासाठी काही प्रयत्न आहेत का तुमचे?
नक्कीच नक्कीच काही अडचण राहणार नाही. जसं उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्रित आले, तेवढी जरी तुम्ही आम्हाला मोठी पदवी म्हणजे तेवढं जरी त्याच्यासोबत जरी कंपॅरिझन तुम्ही करत असला तरी तो विषय नाही. पण आमच्या ताकदीनं जे काही शक्य आहे समाजासाठी हे आजपर्यंत करत आलं, त्याचा जरी पक्ष वेगळा असला, माझा जरी पक्ष वेगळा असला तरी आम्ही हे काम समाजासाठी करत आलेलो आहोत. आणि त्याच्यामुळं त्याच्या एकत्रित येऊन न करण्याचा का विषय नाही. जिथं गरज आहे तिथं एका ठिकाणी नक्कीच राहणार आम्ही, कुठलीही शंका घ्यायची त्याच्यात गरज नाही. एक हजार एक टक्के सांगतो की उद्या जिल्हा परिषदला, उद्याच्या पंचायत समितीला ही सत्ता आम्ही बिलकुल मिळून मिळूत, याबद्दल आम्हाला कुठली शंका नाही. हा हा आखाडा राजकीय जरी नसला तर मी प्रश्न विचारून सांगतो, नसला गुरागडासोबत हे नका जोडून देऊ तुम्ही.
गुराखी गडांचा आधी याचा काही संबंध नाही. ज्या पद्धतीने भाई केशवराव धोंडगे यांनी राजकारण केलं, मुंबईच्या नव्हे ते दिल्लीच्या संसदेमध्ये त्यांनी आवाज घुमवला, परंतु त्यांचा राजकीय वारसा ज्या पद्धतीने चालायला पाहिजे ते कुठेतरी स्थिर झालेलं दिसते. कुणाला तरी पाठिंबा द्यायचा आणि निवडून आणायचा एवढ्या पुरता झालेला आहे. त्याच्यामुळे भाई केशवराव धोंडगे यांचा वारसा आणि त्यांचा आवाज विधानसभेत घुमला पाहिजे यासाठी काय प्रयत्न राहणार आहेत?
बिलकुल प्रयत्न राहतील ना. आता कसं आहे, घडामोडी जेवढ्या घडत गेल्या त्याला बराच कालावधी गेला. समजा आता तुम्ही म्हणताय काही गोष्टी विषय होता, फार क्षुल्लक विषय होते, आता त्या गोष्टी भरून काढून आपण काही अडचण राहणार नाही. मला वाटतं की धोंडगे साहेबांनी ज्या पद्धतीने विधानसभेत आवाज उठवला त्या पद्धतीने आमचा आवाज उठेल याबद्दल कुठलीही शंका नाही. कारण जी गर्जना, जे ताकद धोंडगे साहेबांची विधानसभेत होती, ज्या माणसानं पूर्ण आयुष्यात विधानसभेशिवाय कधी कुठल्या मंत्रालयात कधी पाऊल ठेवलं नाही, कधी कोणाचं वैयक्तिक काम केलं नाही. प्रत्येक काम समाजासाठी केलं, समाजाचं हित लक्षात घेतलं. म्हणून ज्या कंधार लोहा मतदारसंघाच्या बाबतीत ज्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही सोबत राहून या ठिकाणी काम करू. सर्वसामान्य माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. याबद्दल काही कुठली अडचण राहणार नाही.
येणाऱ्या काळात भाई केशवराव धोंडगे यांचा वारसा दोघे मिळून चालवणार.
शंभर टक्के, शंभर टक्के. <laughs>